बाराव्या शतकात बांधलेल्या या विहिरीचा इतिहास कोणाकोणाला माहीत आहे? तर जय महाराष्ट्र मित्रांनो, आज मी तुम्हाला दाखवणार आहे आपल्या सातारा जिल्ह्यातील कराड तालुक्यामध्ये असणारी ही ऐतिहासिक विहीर. या विहिरीला स्थानिक लोक नकट्या रावळ्याची विहीर म्हणून संबोधतात. मित्रांनो, ही विहीर खूप जुनी आहे. या विहिरीचं बांधकाम तब्बल बाराव्या शतकात केलेलं आहे. ही विहीर कराडमध्ये जिथे दोन नद्यांचा संगम होतो, म्हणजे कृष्णा आणि कोयना या दोन नद्यांचा मिळून प्रीती संगम तयार होतो. या प्रीती संगमाच्या शेजारी ही विहीर आहे. ही विहीर खूप प्राचीन आहे, म्हणून या विहिरीची नोंद प्राचीन वास्तू केंद्रीय पुरातत्व विभागाकडे राष्ट्रीय स्मारक म्हणून नोंद आहे. आणि या विहिरीला तब्बल चौऱ्याऐंशी पायऱ्या आहेत. पूर्वीच्या काळात या विहिरीचा उपयोग फक्त पाण्यासाठी नव्हे तर धान्य, दारुगोळा या गोष्टींचा संग्रह करण्यासाठी सुद्धा व्हायचा. विहिरीत असलेल्या या मधल्या कमानीमुळे विहिरीचे दोन भाग पडतात. या विहिरीचं बांधकाम एकदम अनोखं आणि ऐतिहासिक आहे. त्यामुळे ही विहीर कराड तालुक्याला एक ऐतिहासिक वारसा देते. कराड तालुक्यातील नकट्या रावळ्याची विहीर.